nashikच्या येवल्यात येवला शहर पोलिसांनी गुटखा तंबाखू विरोधात मोठी कारवाई केली असून सिने स्टाईल पद्धतीने सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. येवला शहर पोलिसांना येवला नांदगाव रोडवरील रेल्वे गेट दरम्यान एक आयशर ट्रक गुटखा घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या आयशर ट्रकची झाडझडती घेतली असता त्यात राजनिवास असे नाव लिहिलेले तब्बल 60 गोण्या पोलिसांना आढळून आल्या. यावेळी एक आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया शहर पोलिसांत सुरू होती. दरम्यान nashik जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज गोपनीय बातमी मिळाल्याप्रमाणे आपण नांदगावकडून एक वाहन प्रतिबंधित राजविलास पान मसाला घेऊन येत असल्याची बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने आपण नांदगाव रोड येथील रेल्वे क्रॉसिंग येथे सदर वाहन कायदेशीररित्या थांबवून त्याची पाहणी केली, तर त्यात प्रतिबंधित गुटख्याचा वास येत असल्याने सदर वाहन हे आपण पोलीस ठाण्यात आणून त्याची पाहणी केली, तर वाहनामध्ये साधारण 21 लाख रुपयाचा गुटखा, आयशर वाहन 10 लाख रुपयाचं, असा 31 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाई कामी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री संधू साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.